नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील 35 आणि नंदुरबार तालुक्यातील 41 अशा दोनही तालुक्यातील एकूण 76 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदासाठी आरक्षण सोडत दिनांक 21 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता शहादा व नंदुरबार तहसील कार्यालयात होणार असल्याची माहिती उपजिल्हाधिकारी महसूल प्रशासन गोविंद दानेज यांनी आज दिनांक 19 मार्च 2025 रोजी दुपारी 1:30च्या सुमारास दिलेल्या शासकीय प्रसिद्धी पत्रकातून देण्यात आली आहे. अनुसूचित क्षेत्रातील 563 आणि अनुसूचित क्षेत्राबाहेरील 76 ग्रामपंचायतींसह एकूण 639 महिला सरपंच पदासाठी आरक्षण सोडत 25 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता बिरसा मुंडा सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय, नंदुरबार येथे काढण्यात येणार आहे. आरक्षण 5 मार्च 2025 ते 4 मार्च 2030 या कालावधीत सार्वत्रिक ग्रामपंचायत निवडणुकींसाठी लागू राहील, असंही उपजिल्हाधिकारी गोविंद दानेज यांनी या प्रसिद्धी पत्रकातून माहिती कळविली आहे.